अ, नमस्कार. आज सोलापूरमध्ये अ, या ठिकाणी अ, सौ पौर्णिमा लांडगे मॅडम यांचं या ठिकाणी हे फिजिओथेरपी सेंटर आहे, स्पर्श हॉलिस्टिक क्लिनिक. या ठिकाणी अ, त्यांचे योगा क्लासेस पण इथे टेरेसवरती ते घेतात. वेगवेगळ्या थेरपी सेंटर या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या थेरपीच्या माध्यमातून, योगाच्या माध्यमातून बऱ्याच पेशंटला त्यांनी रिझल्ट्स दिलेले आहेत. आणि असेच एक मावशी आहेत की ज्यांना अ, त्यांच्या योगाबरोबर, योगा प्राणायाम बरोबर धन्वंतरीचे काही मेडिसिन्स दिले आणि त्यांना एक मिरेकलस असा रिझल्ट आलेला आहे, तो आपण त्यांच्याकडून ऐकूयात. अ, मावशी, तुमचं नाव सांगा.
सुमित्रा भैरू गायकवाड.
तुम्ही सोलापूरच्या आहात?
हो, सोलापूर.
ओके. तुम्हाला काय त्रास होत होता?
Sugar, B P, thyroid, cholesterol, asthma.
Okay.
परत गुडघे दुखत होते.
ओके. आणि अ, तुम्हाला शुगरसाठी इन्सुलिन चालू होतं? किती युनिट घेत होता?
इन्सुलिन चालू होतं. छत्तीसवर आता सोळावर आले.
छत्तीस युनिट होते.
छत्तीस.
सकाळी किती?
सकाळी छत्तीस, दुपारी अठरा, संध्याकाळी छत्तीस.
तीन वेळा तुम्हाला इन्सुलिन घ्यावं लागत होतं.
तीन वेळा इन्सुलिन.
ओके. आणि अ, इतर काय त्रास होतात?
तर पण भरपूर त्रास होतं.
ओके.
असं चालायला नको वाटायचं, उल्हास नव्हता.
ओके. बर
असं आता काय मी जगते का नाही असं मला वाटत होतं.
बर बर बर.
आता छान वाटायला.
मग आता तुम्हाला लांडगे मॅडमनी प्रोडक्ट्स दिले, धन्वंतरी कंपनीचे प्रोडक्ट्स दिले.
हो.
काय काय दिलं होतं?
इंग्लिश दिले.
इम्युरिच, अजून?
परत
मधुनील,
मधुनील,
मधुनील दिलेलं आहे, कॅलरीज,
कॅलरीज,
कॅलरीज, आर्थोरिच, कॅल्शियम,
आर्थोरिच पण दिलेलं आहे. ओके. ओके. आणि झायमोलॅक्स पण दिलेला.
झाय झायमोक्स.
ओके. मग तुम्हाला किती दिवस तुम्ही प्रोडक्ट घेतले?
महिना दीड महिना झाला.
महिना दीड महिना झालं. मग तुम्हाला काय अनुभव आला?
छान वाटायला आता.
ओके.
योगाला नको वाटायचं, पण आता मी योगाला जाते.
हा, योगा पण करताय. ओके. आणि तुमच्या इन्सुलिनमध्ये काही डॉक्टरांनी अ, फरक केला का?
मी डॉक्टरकडे अजून गेलेच नाही, पण मॅडमनी सगळं कमी
ओके. बर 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 बर. Very good, very good. म्हणजे तुम्हाला येस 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 टाळ्या वाजवू शकता.
सकाळी आठ युनिट, संध्याकाळी आठ युनिट पर्यंत आलो.
आता त्यांना सकाळी आठ युनिट, संध्याकाळी आठ युनिट चालू आहेत. Very good, very good. म्हणजे डोसेस कमी झाले हा, आणि उत्साह वाढला, एनर्जी वाढली आता.
कमी झालं. उत्साह वाढ वाढलं.
ओके. तर तुम्ही खुश आहात?
खुश आहे.
Okay okay okay. Thank you.